सर, आज आपण सर्वात महत्त्वाचं दिवाळीनंतर टायगर अकॅडमीच्या वतीने आणि सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आपण एक मोहीम राबवू केली आहे. अकॅडमीमध्ये दर आठ दिवस आपल्या अकॅडमी चालू असते, पण त्यातली सहा दिवस सात दिवस त्यांचे पेपर, फिजिकल किंवा जे भरती होण्यासाठी जेवढे काही ॲक्टिव्हिटी असतात अशा सर्व ॲक्टिव्हिटी आपण सात दिवस राबवत असतो आणि आठवड्यातून एक दिवस सुट्टी असते ॲक्च्युली सर्व मुलांना. आणि त्या सुट्टीमध्ये आमचा एक्झाम पेपर असतो, तो सायंकाळी पेपर असतो, पण सकाळचा मॉर्निंगचा वेळ हा आमचा एकदम फ्री वेळ असतो. मग त्या वेळेत काय करायचं, असंच एक दिवस बसल्या बसल्या एक दोन तीन मुलं आणि मुलींचं एक म्हणले सर की आपण जे बसतो आणि आम्ही दरवर्षी गांधी जयंतीच्या निमित्तानं आम्ही गावोगावी जाऊन स्वच्छताचं मोहीम राबव करतो. आणि जेव्हा जेव्हा आम्ही दुसऱ्या गावात होतो त्या त्या गावात तेव्हा थोडं थोडं कचरा असेल, जो मेन एरिया आहे त्या गावात कचरा असतो किंवा त्या गावात झाडेचे थोडे प्रमाण कमी असतं. मग त्याच हेतूप्रमाणे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एकच आला की बुवा आपण सर्वजण का नाही तर आपण एक स्वच्छतेची मोहीम आपण घेऊ. आपल्याला आठ दिवस तर जमणार नाही, पण आठ दिवसामधून एक दिवस पूर्ण अकॅडमीच्या वतीने आपण एक दिवस स्वच्छतेसाठी देऊया. मग आम्ही आज सुरुवात केली की सर्वात प्रथम आम्ही लालगिरी बाबा जे काय मांदळीमध्ये जे काय देवस्थान आहे, पूर्ण अवघ्या महाराष्ट्र सर्व महाराष्ट्रामध्ये सर्वांना माहीत आहे असं असं एक पवित्र स्थान, ह्या स्थानापासून आम्ही सुरुवात केली. आज पहिला दिवस आहे, आमचा पहिला शुक्रवार आहे. ह्या शुक्रवारी आम्ही गाडीत आम्ही सहा वाजता आम्ही इथं साडेसहा वाजता इथं अकॅडमीचे सर्व विद्यार्थी इथे येऊन आम्ही स्वच्छतेची मोहीम केली. आम्ही हे मोहीम करण्याच्या पाठीमागचं कारण एकमेव एकच आहे की विद्यार्थी आता सध्याला बघा, आपण सर्वजण आपण सर्वजण एक पैसे किंवा नोकरी सर्वजण त्याच्या पाठीमाग पोहतो, पण स्वच्छतेचा एक मोहीम आपण सर्वांनी घेतलं पाहिजे. म्हणजे आपण पण एक भारत देशाचे, महाराष्ट्राचे, जिल्ह्याचे, तालुक्याचे, गावाचे आपण काहीतरी एक देणं आहे. म्हणून ह्या वृत्तीप्रमाणे आम्ही आठवड्यातून एक दिवस एक ते दीड तास श्रमदान करायचं सर्व विद्यार्थ्यांनी ठरवलं आहे. त्याच्यामुळे आम्ही सुरुवात केली मांदळीपासून. गावामध्ये दर प्रत्येक गावात दहा झाडं आणि गावाचा जो एरिया आहे तो स्वच्छ करून असं आम्ही ठरवलंय. आज आम्ही आलो आहे मांदळीमध्ये, आमच्यासोबत आहेत सरपंच, जे काय मांदळीचे ते सरपंच आहेत आणि ट्रस्ट बी ते सर्व चालवतात. आम्ही सर्वजण त्यांच्याबरोबर मुलाखत घेतो. आम्ही काल जेव्हा आलो बुवा सरला विचारलं आम्ही की बुवा सर आम्हाला मांदळीमध्ये येऊन आम्हाला स्वच्छता करायची. त्यांचा सर्वात प्रथम पहिला एक आम्हाला एक त्यांनी एक एकच वाक्य शब्द दिला की सर तुम्हाला यायचंय ना, तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही तुम्हाला सर्व करू, तुम्ही फक्त या तुम्ही. आणि आम्ही जेव्हा सकाळी इथं आलो, आम्ही सकाळी आल्यानंतर आम्ही जेव्हा मंदिरापाशी आलो, आम्हाला दोन पूर्ण मला वाटतं असं वाटतं पन्नास पन्नास सेट असे दोन सेट मला वाटतं झाडू म्हणत होते. म्हणजे तुम्ही काल मला म्हणलं त्यांना, तर त्यांनी पूर्ण ते तयारी करून ठेवली आणि ते आम्ही झाडू घेऊन आज गावाच्या आणि मंदिराच्या अवतीभोवती जेवढा काय परिसर आहे हा स्वच्छ करण्याचा आपण हा हेतू होता. त्यामुळे आम्ही सरपंचालाही थोडंसं विनंती करतो की बाबा तुम्ही आम्हाला जे दिले बाबा तुम्हाला काय वाटतं दोन शब्द बोलावे
कमेंट याच्यानं भरले झाडा गेला तर ते प्रथमतः मी श्री लालगीर बाबा मठ ट्रस्ट देवस्थान अध्यक्ष म्हणून व गावचा सरपंच म्हणून तुमच्या अकॅडमी टायगर ग्रुप अकॅडमीचे मी प्रथमतः अभिनंदन करतो, हार्दिक असं स्वागत करतो. सर, तुम्ही जो उपक्रम चालू केला आहे हे एक असा समाजाच्या दृष्टीने एकदम चांगला उपक्रम उपक्रम आहे, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि देवस्थानच्या वतीने तुमचं परत एकदा सर्वांचं अभिनंदन करतो. असंच आम्हाला तुम्ही देवस्थानला पण कधी पण सहकार्य राहू द्या, एवढी तुमची आम्ही अपेक्षा करतो. आणि तुमच्या टायगर ग्रुपला बाबांचे आशीर्वाद तर आहेतच, पण इथून पुढे पण तुमच्या टायगर ग्रुपसाठी बाबांचे आशीर्वाद, स्वामींचे आशीर्वाद कायमस्वरूपी राहतील एवढी इच्छा व्यक्त करतो, थांबतो.
धन्यवाद. आम्ही सरपंच साहेब, आम्ही सुरुवात ह्यासाठीतून केली की बुवा हे जे आशीर्वाद आहेत हे आम्हाला सर्वांना तिथं सगळ्यांना भेटतात, आम्हाला प्रॅक्टिसच्या हेतूने किंवा इतर सर्व गोष्टीने आम्हाला भेटतात. त्यामुळे आम्ही सर्वात पहिलं गाव हे मांदळी आम्ही चॉईस केलं आहे. आमची जी सुरुवात आहे ही आमचं जशी दोन हजार अठराला आम्ही सुरू केली शाखा आहे, ही एक एका विद्यार्थ्यापासून सुरू केली, आज आमच्यापाशी तीनशे विद्यार्थीपर्यंत विद्यार्थी असतात. तर आम्ही सुरुवात करण्याचं कारण एकमेव एकच आहे की आपल्या ह्या तालुक्यातलं, जिल्ह्यातलं, महाराष्ट्रातलं ही एक देवस्थान, एक पवित्र देवस्थान म्हणून झालं जातं. ह्या देवस्थानापासून आम्ही सुरुवात केलं आहे, त्यामुळं आम्ही मांदळीपासून सुरू केले. आज पहिलं गाव असं आहे, आम्ही दर दर महिन्याला आम्ही दर आठवड्याला एक गाव घेणार असं आम्ही कंटिन्यू आमचा हा उपक्रम चालू राहणार आहे तिथून पुढं. त्यामुळे आपण जे आम्हाला संधी दिली त्याबद्दल आपले टायगर ग्रुपचे खूप खूप अभिनंदन.